rashtravadi congress पक्षावर ajit pawar गटाचा हक्क आहे असं म्हणत निवडणूक आयोगानं ajit pawar यांना rashtravadi पक्ष आणि घड्याळ हे चिन्ह सुपूर्द केलं. ह्या निर्णयानं आता ajit pawar यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत पक्षप्रवेश केलेल्यांचा एकच जल्लोष बघायला मिळाला. karjat खालापूर मतदारसंघातील sudhakar ghare यांनी सुनील तटकरे यांच्या साथीनं ajit pawar गटात प्रवेश केला होता. दिवसेंदिवस अनेक उपक्रमांमधून sudhakar ghare विधानसभेची जय्यत तयारी करताना दिसून येत आहेत. karjat, खालापूर आणि खोपोली या तालुक्यांमधील अनेक कार्यकर्ते sudhakar ghare यांना साथ देत rashtravadi पक्षात जाणे पसंत करत आहेत. मोठ्या प्रमाणात ही पक्षप्रवेशाची मालिका सुरू असून rashtravadi congress पक्षातर्फे आठवड्यातील प्रत्येक रविवार हा पक्षप्रवेशाचा वार ठरवण्यात आलेला आहे. karjat, खालापूर आणि खोपोलीमधील शेकडो कार्यकर्त्यांचा rashtravadi पक्षात प्रवेश करत त्यांचा सन्मान करण्यात आला. खालापूरमधील अजिवली, डोलवली, गोहे, नंदनपाडा, मानकिवली, छत्तीशी विभागातील गावांनी तसेच कर्जतमधील बेकरेवाडी, बोरीचीवाडी, बनाचीवाडी, भागुचीवाडी ह्या गावातील कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येनं rashtravadi congress पक्षात प्रवेश केला. पक्षप्रवेशासाठी कार्यकर्त्यांची संख्या जास्त असल्यानं यादी बनवत असताना कागद संपले पण पक्षप्रवेशाची नावं संपत नव्हती असं म्हणत अंकित साखरे यांनी लोकांचं rashtravadi ह्या पक्षावर असलेलं प्रेम स्पष्ट केलं. राष्ट्रवादीमध्ये जोरदार पक्षबांधणी होत असून येत्या निवडणुकांमध्ये rashtravadi काँग्रेसचं पारडं जड असेल असा विश्वास अंकित साखरे यांनी व्यक्त केला. rashtravadi पक्ष हा आदेश न देता प्रेमपूर्वक विनंतीने सूचना करणारा पक्ष आहे. इथे आपण सर्व कार्यकर्ते समान आहोत आणि प्रत्येकाला योग्य मान सन्मान देण्याचं काम आम्ही नेहमीच करू. प्रत्येक सक्षम व्यक्तीला पक्षात पदावर काम करण्याची संधी देऊ असं मत sudhakar ghare यांनी मांडलं. rashtravadi काँग्रेसमध्ये होणाऱ्या सततच्या पक्षप्रवेशांची पोचपावती येत्या निवडणुकांमध्ये बघायला मिळेलच. त्यामुळे तुर्तास तरी rashtravadi congress पक्ष संपूर्णपणे ajit pawar यांच्या राजकीय पारड्यात गेला असल्यानं मतपरिवर्तन करत ajit pawar यांचं नेतृत्व सामान्य जनता स्वीकारत आहे. ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.